जीवन हे अनेक समस्यांच्या काट्याकुट्यांनी भरलेले आहे. त्यावर पुढे पुढे चालत राहणे हा एकच पर्याय असून त्यात गरिबीचे ओझं आडवं येऊ देऊ नका. ते बाजूला सारून शैक्षणिक प्रगती साधल्यास तुम्ही एक दिवस सुखाची फळे नक्की चाखणार, असे सणसणीत मार्गदर्शन नामवंत डॉक्टर सतीश बेहडे यांनी आदिवासी विद्यार्थिनींना संबोधित करताना केले. ते कमला नेहरू मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. सध्या सर्वत्र कडाक्याच्या थंडीची लाट उसळली असून अठरा विश्व दारिद्र्य पाचवीला पोचलेल्या गरिबांना कुडकुडी भरून हाल होत असतील. या गहन विचाराने व्यथित होऊन त्रिशा फाउंडेशनच्या माध्यमातून अध्यक्ष डॉक्टर सतीश बेहडे यांनी निकडवंत आदिवासी विद्यार्थिनींची भेट घेत प्रत्येकास ब्लँकेट व खाऊ वाटप करून माणुसकीचे दर्शन घडविले. याप्रसंगी डॉक्टर प्रियंका बेहडे, उद्योगपती राजेंद्र मणियार, सौ राधिका राजेंद्र मणियार, जयेश बेहडे, संस्थेचे अध्यक्ष महेश शिरसाट, अधीक्षिका कावेरी कोळी, कर्मचारी शुभम साळुंके व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.